नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, तर आज आपण देशभरातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या हक्काबद्दल एक अत्यंत महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत. अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने केंद्र सरकारकडे काही महत्त्वाच्या मागण्या मांडल्या आहेत आणि या मागण्या मान्य न झाल्यास 11 व 12 डिसेंबर 2025 रोजी दिल्लीच्या जंतर मंतर या ठिकाणी मोठं आंदोलन देखील त्या ठिकाणी होणार आहे. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींनो, कृती समितीने काय मागण्या मांडल्या आहेत हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अंगणवाडी विषयक व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूया सुरुवातीला असं ज्या काय काय मागण्या आहेत कृती समितीने मांडल्या आहेत त्याची सर्व सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहूया. बघा, भारतामध्ये सध्या 13,96,000 अंगणवाडी केंद्रे आहेत. इथे गर्भवती महिला, लहान मुले, स्तनपान करणाऱ्या माता यांना पोषण, आरोग्य तपासणी, लसीकरण आणि प्राथमिक शिक्षण अशा महत्त्वाच्या सेवा दिल्या जातात. आणि हे महत्त्व संपूर्ण काम आपल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या अत्यंत निष्ठेने करत आहेत. पहिला बघा, या ठिकाणी ज्या ज्या मागण्या आहेत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या केंद्र सरकारकडे ज्या ज्या मागण्या केल्या आहेत ते आपण एक स्टेप बाय स्टेप एक एक मागणी या ठिकाणी आपण आता पाहूया. तर मागण्या काय काय आहेत बघा. 1 नंबरची मागणी आहे, 50 वर्षाची सेवा झाली पण योग्य मानधन आजपर्यंत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळत नाही. ही सगळ्यात मोठी मागणी या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे, महत्त्वाची मागणी आहे. बघा, 50 वर्ष 60 वर्ष सेवा झाली पण योग्य मानधन अजूनही अंगणवाडी सेविकांना मिळत नाही. 1975 साली सुरू झालेल्या ICDS योजनेला आज 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. या 50 वर्षात अंगणवाडी सेविकांनी देशभरातील कुपोषण कमी करण्यासाठी अविश्वसनीय काम केले आहे. पण दुःखाची बाब म्हणजे योग्य मानधन अजून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळत नाही. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. 50 वर्ष 60 वर्ष सॉरी 50 वर्ष या ICDS योजनेला झाले आहेत, पण या 50 वर्षामध्ये बऱ्याच अंगणवाडी सेविका रिटायर होऊन गेल्या पण त्यांना मानधन काय चांगलं मिळालेलं नाही. पण आज 50 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा या ICDS सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मानधन हे चांगल्या प्रकारे वाढवलेलं नाही. अत्यंत तुटपुंज्या मानधनावर या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना ठेवलेलं आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना 25,000 व मदतनीस यांना 20,000 रुपये मानधन या ठिकाणी सरकारनं दिलं पाहिजे. यानंतर 2 नंबरची मागणी आहे, अंगणवाडी शिक्षिका म्हणून मान्यता मिळावी. अंगणवाडी सेविकेला अंगणवाडी शिक्षिका म्हणून मान्यता मिळावी.
बघा, हे देखील या ठिकाणी खूप महत्त्वाची मागणी या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविका ही एक प्रकारे शिक्षिकाच आहे आणि त्यांना अंगणवाडी सेविका न म्हणता अंगणवाडी शिक्षिका अशी पदवी त्यांना दिली पाहिजे, हे देखील मागणी या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे. यानंतर 3 नंबरचा मुद्दा आहे, सर्वोच्च न्यायालयाचा स्पष्ट आदेश आहे की ग्रॅज्युटी त्यांना देऊन टाका. 2022मध्ये सर्वोच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानसेवी नाहीत, त्या सरकारच्या कर्मचारी आहेत. त्यांना ग्रॅज्युटी मिळण्याचा हक्क आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना ग्रॅज्युटी देऊन टाका असं सर्वोच्च न्यायालयाने सरकारला सांगितलेलं आहे. पण आजपर्यंत सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना कुणालाही ग्रॅज्युटी दिलेली नाही, म्हणून हा कोर्टाचा एक प्रकारे अवमान या ठिकाणी झाल्याचे दिसून येत आहे. यानंतर 4 नंबरचा मुद्दा आहे, मानधनवाढीची मागणी देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बघा, सध्या केंद्र सरकार आपल्याला अंगणवाडी सेविकांना 4500 रुपये देते आणि मदतनीस यांना 2500 रुपये मानधन देते केंद्र सरकार. 2018 नंतर एकही रुपया यांनी केंद्र सरकारने वाढवलेला नाही. 2018 नंतर एक रुपयासुद्धा अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मानधनामध्ये वाढवलेला नाही. महागाई वाढलेली आहे पण मानधन तसंच त्या ठिकाणी राहिलेलं आहे, मानधन वाढलेलं नाही. त्यामुळे या ठिकाणी कृती समितीने अंगणवाडी सेविकांना 24,000 रुपये तर मदतनीस यांना 20,000 रुपये प्रतिमहा मानधन देण्याची मागणी या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. यानंतर 5 नंबरचा मुद्दा आहे, निवृत्तीवेळी पेन्शनची मागणी देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. 60 ते 65 वयापर्यंत अंगणवाडी सेविका काम करतात, पण निवृत्तीनंतर त्यांना शून्य लाभ मिळत आहे. म्हणून प्रत्येक अंगणवाडी कर्मचाऱ्याला मासिक पेन्शन लागू करावी अशी मागणी देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची मागणी ही आहे. बऱ्याच अंगणवाडी सेविका रिटायर होऊन गेल्या, त्यांना आशा होती की आता पेन्शन सुरू होईल, मग पेन्शन सुरू होईल, पण आजपर्यंत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना या सरकारने पेन्शन सुरू केलं नाही. तर लवकरात लवकर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पेन्शन देखील सुरू करावं अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यानंतर 6 नंबरची मागणी आहे बघा, FRS हे फेस रिकग्निशन प्रणाली ही रद्दच करून टाकावी अशी देखील मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कारण खूप डोकेदुखी या ठिकाणी अंगणवाडी सेविकांची होत आहे या FRSमुळे. एकतर बरोबर नेटवर्क मोबाईलमध्ये चालत नाही, KYC नीट होत नाही, OTP येत नाही, फेसचा प्रॉब्लेम आहे, असे अनेक अडचणी या ठिकाणी ह्या FRS प्रणालीमध्ये आहेत. त्यामुळे ही FRS प्रणाली कायमचीच बंद करून टाकावी आणि आपली पहिली जी सोपी पद्धत होती ती पुन्हा सुरू करावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. खूप महत्त्वाचा हा मुद्दा आहे बघा, अंगणवाडी सेविकांना यामुळे खूप त्यांची डोकेदुखी वाढलेली आहे. हे FRS system काही मोबाईलमध्ये नीट व्यवस्थित चालत नाही, OTP येत नाही, फेस नीट व्यवस्थित कॅप्चर करत नाही.
कुणाचं आधार लिंक नसतं, कुणाच्या बऱ्याच अडचणी असतात, त्यामुळे अंगणवाडी सेविकांना याचा खूप त्रास होत आहे. त्यामुळे ही FRS प्रणाली बंद करून टाकावी आणि नवीन प्रणाली त्या ठिकाणी सुरू करावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यानंतर 7 नंबरचा मुद्दा आहे, चर्चा न झाल्यास आंदोलन हे निश्चितच होणार आहे. आंदोलन होणार नाही असं नाही. जर मागण्या मान्य नाही झाल्या तर 11 व 12 डिसेंबर रोजी जंतर मंतर दिल्ली या ठिकाणी 2 दिवसाचे देशव्यापी आंदोलन देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे. अंगणवाडी कर्मचारी गेले अनेक वर्षापासून देशात महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळत आहेत. कुपोषण कमी करणे, शिक्षण देणे, आरोग्य सेवा हे सर्व काम त्या निष्ठेने करत आहेत. त्यांना हक्काचं मानधन, ग्रॅज्युटी, पेन्शन आणि सन्मान हा मिळालाच पाहिजे. अत्यंत महत्त्वाचे मुद्दे या पत्रामध्ये टाकण्यात आलेले आहेत. अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने येणाऱ्या 11 व 12 डिसेंबर रोजी दिल्लीच्या जंतर मंतर या ठिकाणी भव्य दिव्य असे धरणे आंदोलन त्या ठिकाणी केले जाणार आहे. त्यामुळे जर सरकारने या ठिकाणी जर त्यांच्या मागण्या मंजूर केल्या तर हे आंदोलन होईल किंवा नाही सांगता येणार नाही, पण आंदोलन मात्र सध्या निश्चित आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर अंगणवाडी सेविकांच्या मागण्या मान्य कराव्यात. <clears throat> तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. पाहूया आपण दिल्लीतील होणाऱ्या आंदोलनानंतर जे काही घडतंय ते आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यामुळे चॅनलला नक्की सर्वांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहे.